नमस्कार, जीवन संजीवनी Health या ऑफिशियल चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. सध्याच्या धावपळीच्या युगामध्ये माणसाला अनेक समस्याला सामोरं जावं लागत आहे. मग त्यामध्ये थकवा खूप लवकर येणं, कमजोरी, निरुत्साह, सतत कफ होणं, हृदय आणि नाडीचे प्रॉब्लेम असतील. याचबरोबर सर्वात जास्त प्रमाणामध्ये जो आजार सध्या जाणवू लागलेला आहे धावपळीच्या युगामध्ये, तो म्हणजे वीर्य कमी असणं, शुक्राणूंची संख्या कमी असणं आणि त्यामुळं जोडीदाराबरोबर सहगमन करताना भीती वाटणं, निरुत्साह वाटणं, त्या गोष्टीबद्दल एक मनामध्ये अनामिक भीती असणं, या समस्या दोघांमध्येही, पुरुष आणि स्त्री या दोघांमध्ये पण जास्त प्रमाणामध्ये जाणवू लागलेल्या आहेत आणि याबद्दल जास्तीत जास्त कमेंट मला आलेले आहेत आणि त्यामुळं मी हा अतिशय प्रचंड ताकदीचा उपाय मी तुम्हाला सांगत आहे, जो याच्या आधी तुम्ही कधीही ऐकला नसेल. याचे जे फायदे आहेत ते प्रचंड आहेत, सर्वांना करता येईल असा आणि चटकन वीर्य आणि शुक्राणूंची संख्या वाढवणारा अतिशय सोपा उपाय आज आपण पाहणार आहोत. यासाठी आपल्याला फक्त दोन गोष्टीची गरज लागणार आहे. एक याच्यासाठी लागणार आहे गाईचं दूध आणि दुसरी सर्वत्र उपलब्ध असणारी, सर्व किराणा दुकानामध्ये उपलब्ध असणारी सुक्या मेव्यामधली एक वस्तू आपल्याला लागणार आहे, ती आहे गोडंबी. गोडंबी तुम्ही याच्या आधी अवश्य पाहिली असेल, सुक्या मेव्यामध्ये ही हिचा वापर करतात. ही अतिशय उपयुक्त बिब्बा ज्याला आपण म्हणतो, त्या बिब्ब्याच्या फळामध्ये असणारी ही गोडंबी, त्याच्यामधला हा मगज असतो आणि ही जे गोडंबी आहे ही काजूवर्गीय वनस्पतीमधलेच एक वनस्पती आहे आणि अतिशय उत्तम अशा पद्धतीची ही वनस्पती आहे. वीर्य आणि शुक्राणूंची संख्या कमी असणाऱ्या व्यक्तींसाठी, ज्यांना अनामिक भीती वाटते, निरुत्साह, थकवा या गोष्टी आहेत, यांच्यासाठी अतिशय उपयुक्त आहे. ही जी गोडंबी असते ती खूपच पौष्टिक असते, त्यामध्ये प्रोटीन आणि व्हिटॅमिन बी खूप मोठ्या प्रमाणामध्ये असतं आणि त्यामुळं ही हृदय आणि नाडीला सुद्धा बळ देते. याच्यासाठी आपल्याला फक्त काय करायचं आहे, हा उपाय आपल्याला सकाळी एक वेळेस करायचा आहे. सकाळच्या जी थंडी असते त्या थंडीमध्ये सकाळी उठल्याबरोबर म्हणजे सकाळी 8च्या आधी हा उपाय करायचा आहे, कारण गोडंबी असते ती थोडीशी उष्ण प्रवृत्तीची असते आणि त्यामुळं सकाळच्या थंडीमध्ये याचा जो गुण आहे तो अतिशय उत्तमरित्या जाणवतो, म्हणून सकाळच्या थंडीमध्ये हा उपाय करायचा आहे. तर साधारणतः 2 ते 3 कप दूध घ्यायचं आहे, गाईचं दूध, आणि त्यामध्ये फक्त 3 ते 4 गोडंबी टाकायची आहे. त्यापेक्षा जास्त गोडंबी आपल्याला टाकायची नाही, फक्त 3 ते 4 गोडंबी टाकायची आहे आणि त्याला 4 ते 5 मिनिटं चांगलं मंद अग्नीवर उकळवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर ते दूध प्यायचं आहे आणि त्यामध्ये असणारी गोडंबीसुद्धा चावून खायची आहे. हा उपाय फक्त 5 दिवस करायचा आहे. याचा जो फरक आहे तो पहिल्या दिवसापासून जाणवतो. वीर्य आणि शुक्राणूंची संख्या अगदी पहिल्या दिवसापासून यांनी वाढते. फक्त एक गोष्ट आपल्याला याच्यासाठी पाळायची आहे, ती म्हणजे हा उपाय फक्त 5च दिवस करायचा आहे आणि याच 5 दिवसामध्ये तुम्हाला काही पथ्य पाळावं लागणार आहेत. अगदी सोपे पथ्य आहेत, ती पथ्य तुम्हाला 5 दिवस पाळावीच लागतात. तर एक गोष्ट त्याच्यामध्ये अशी आहे पथ्यामध्ये की खारट ज्या वस्तू आहेत, म्हणजे पापड आहे किंवा इतर खारट ज्या वस्तू आहेत त्या वर्ज्य करायच्या आहेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ज्या आंबट वस्तू आहेत, मग लोणचं असेल किंवा इतर आंबट ज्या वस्तू आहेत त्या आंबट वस्तू ही फक्त या 5 दिवसापर्यंत वर्ज्य करायच्या आहेत. 5 दिवसानंतर तुम्ही त्या डेली रुटीनमध्ये खाऊ शकता. आणि हा हिवाळ्यामध्ये फक्त 5च दिवस उपाय करायचा आहे. इतका इफेक्टिव्ह उपाय आहे की यामध्ये असणाऱ्या आयुर्वेदिक गुणधर्मामुळं भीती, अनामिक भीती असेल, थकवा असेल, निरुत्साह असेल तो पूर्णपणे निघून जातो. मेंदूला एक प्रचंड ताकद देण्याचं काम ही गोडंबी करते. मेंदूला खूप ताकद देते. स्मरणशक्तीसुद्धा याने प्रचंड वाढते. त्याचबरोबर अनेक फायदे आपल्या शरीराला होतात. फक्त 5 दिवस हा उपाय करून बघा. ज्यांच्या या अशा समस्या आहेत त्या समस्या पूर्णपणे निघून जातात. कुठलाही याचा साईड इफेक्ट नाही. अतिशय उत्तम, सर्वांना करता येईल असा उपाय तुम्ही एकदा करून बघा. तुम्हाला याची 100% खात्री येईल. आणि अशाच नवनवीन उपायासाठी जीवन संजीवनी Health या ऑफिशियल चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.